हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला एक स्टोरी सांगणार आहे. स्टोरीचं नाव आहे जिज्ञासू सुरवंट, म्हणजेच Curious Caterpillar. एका सुंदर बागेत एक कॅटरपिलर राहत होता. त्याचं नाव होतं कोको. कोकोला झाडांची पानं खायला खूप आवडायचं आणि त्याच्या फ्रेंड्ससोबत खेळायलाही. कोकोचे फ्रेंड्स होते लेडीबग अँड बटरफ्लाय. ते तिघेही तुमच्यासारखीच मज्जा करायचे, खायचं, प्यायचं आणि दिवसभर बागेत खेळायचं. एके दिवशी कोकोच्या लक्षात आलं की आपण आपली बाग बघितलीच नाही आहे. त्याने ठरवलं बागेत एक फेरफटका मारायचाच. दुसऱ्या दिवशी लवकर उठून कोको बागेत फेरफटका मारायला गेला. बागेत फेरफटका मारायला सुरुवात करताच कोकोला खारुताई भेटली. खारुताईने कोकोला सांगितलं, आपल्या बागेत सगळ्यात शेवटी एक सफरचंदाचं झाड आहे. ते झाडाला लागणारे सफरचंद फार गोड आहेत. मग कोकोलाही असं वाटलं की ते सफरचंद आपणही एकदा खाऊन बघावेत. मग कोकोने सफरचंदाचं झाड शोधायला सुरुवात केली. वाटेत त्याला बेनी नावाची एक मधमाशी भेटली, जी फुलांमधून मध काढण्यात बिझी होती. अजून थोडे पुढे गेल्यानंतर कोकोला एक छान सुंदर फुलपाखरू भेटले. कोकोला वेगवेगळी फळांची, फुलांची झाडं दिसली. असाच प्रवास करत करत कोको सफरचंदाच्या झाडाजवळ पोचला. बागेतला फेरफटका मारून कोको भुकेला होता आणि त्याने लगेचच सफरचंदावर ताव मारला.
तुम्हाला जर आपलं चॅनल आवडलं असेल, प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.